त्यामुळं सरकारच्या सुद्धा यामध्ये म्हणून म्हणे एकशे तीन किलोमीटरची पायी गावागावामध्ये जागृती केली आहे लोकांना यामधून ह्या लोकांच्या ज्या भावना आहेत शंभर दोन हजार कोणत्याही परिस्थितीमध्ये दिपोळेपर्यंत पर्यंत केंद्र चाललं पाहिजे जर त्यांनी काढलं नाही तर मात्र आम्ही त्या ठिकाणी आमच्या या भागाचे केंद्र घेऊनच आम्ही आणि आम्ही हा करू देणार नाही आम्ही त्या बाबतीमध्ये एकही दिवस आता वाया घालू देणार नाही आम्ही ज्या दिवशी ठरवलेलं आहे त्या दिवशीच आम्हाला या पाहिले पाहिजे त्या दृष्टीने आमची ती धग निश्चितपणाने मंत्रालयाकडे दोन्ही याचा बावीस गावांना फायदा आहे एकोणचाळीस हजार हेक्टर क्षेत्र आहे आणि साधारणपणे पन्नास हजार लोकसंख्या आहे आणि कायमस्वरूपी ही लढाव भाग आहे धानाजी सप्ताजीशांच्या पा पदस्पर्शानं पावन झालेली भूमी धनाजी ही संताजी गोरकडे यांचं राहण्याचं ठिकाणी आदिवासी डोंगर रांगितलं इथेच कमी राजा या वयावरील कमकार त्याचा वध करण्यात आला आणि अशी ईश्वरांची भूमी असणारी या ठिकाणी बबराव पवार मकाजी देवता ते एक सरदार होऊन गेले आणि तो हा भाग वंचित आहे त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही आता पाणी घेतल्याशिवाय Thank <laughs> you.